महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या गुढीपाडवा मेळावा शिवाजी पार्कमध्ये होणार आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांकडून ठिकठिकाणी बॅनर्स लावण्यात आले. मनसेच्या या पोस्टर्सवर बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावण्यात आलाय. बाळासाहेबांनी मनाई केल्यामुळे मनसेच्या बॅनरवर कधीच बाळासाहेबांचा फोटो लावण्यात आले नव्हते. मात्र या फोटोवरून उद्धव ठाकरेंनी मनसेला टोला लगावलाय.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर हे पक्षाचं अधिकृत पोस्टर नसल्याचं मनसेनं सांगितलंय.
सर्वांना बाळासाहेबांच्या नेतृत्वाखेरीज दुसरा पर्याय नाही हेच त्यातून दिसतंय. आणि जर आता महाराष्ट्र जिंकायचं असेल, तसं जसं गेल्या वेळेला ह्या गद्दारांनी सुद्धा बाळासाहेबांचा फोटो वापरला, तसं सगळ्यांनाच बाळासाहेबांचा फोटो वापरण्याखेरीज काय पर्यायच राहिलेला नाही.
पदाधिकाऱ्यांनी लावलं असेल, ते उत्साहाच्या भरात लावलं असेल, तर संबंधित पदाधिकाऱ्याला आम्ही सांगितलं की ते काढून टाका म्हणून. त्याच्यामध्ये को कोणतेही पक्षाची भूमिका नाही आहे किंवा पक्षाने सांगितलेलं नाही आहे, त्यामुळे तो बॅनर निघेल आज संध्याकाळपर्यंत.
या पोस्टरमुळे मात्र पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या राजकारणाची चर्चा सुरू झाली आहे.